पराभवानंतर पंकजा मुंडे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. आपल्यासाठी मरण्यापेक्षा उद्देशासाठी जगा, भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी कार्यकर्त्यांना असं आवाहन केलेलं आहे. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी ट्विटमध्ये ट्विट करत या संदर्भात हे आवाहन कार्यकर्त्यांना केलेलं आहे.
तर बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. बीडमधून भाजपाने त्यांना संधी दिली होती आणि त्यांचा पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की त्यांच्यासाठी मरण्यापेक्षा उद्देशासाठी जगा.
दरम्यान पंकजा मुंडे यांनी ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. स्वतःच्या जीवाला धक्का तोच लावेल ज्याला आपल्यावर प्रेम किंवा श्रद्धा नाही, असं पंकजा म्हणतायत.
त्या लढतायत, संयम ठेवत आहेत आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा सकारात्मकता दाखवा आणि संयमाने राहा असं आवाहन त्यांनी केलंय.
कुणी आपल्यासाठी जीव देणं कळतंय का किती कठीण आहे, असंही त्यांनी या संदर्भात म्हटलंय.
तर त्यांना प्रचंड अपराधी आणि दुःखी वाटत आहे आणि हा जो पराभव आहे तो स्वीकारलेला आहे त्यांनी आणि पचवलेला आहे, तुम्हीही पचवा असं त्या कार्यकर्त्यांना म्हणतात.
अंधारी रात्रीनंतर सुंदर प्रकाश असतो, तुम्ही आपल्या जीवातील प्रकाश आहात, शांत आणि सकारात्मक राहा, असं आवाहन पंकजा मुंडे यांनी केलंय.
तर त्यांच्यावर मरण्यापेक्षा उद्देशासाठी जगा आणि आई बापाला दुःख देऊ नका असेही खडे बोल त्यांनी सुनावलेत.
त्यांच्या जीवाला घोर लावू नका, तुम्हाला शपथ आहे, असं भावनिक आवाहन पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. मुंडे साहेबांचं नाव घेत त्यांनी हे आवाहन कार्यकर्त्यांना केलं.